सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपल्या सगळ्यांकडे आता लग्नसराई आहे आणि लग्नसराईमध्ये बऱ्याच घरामध्ये यंदा कर्तव्य आहे आणि मग हे कर्तव्य आणि मग या सगळ्या गोष्टी आणि आता अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज कुठल्याही स्वरूपामध्ये लग्न असल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींची गडबड लगबग चालू असते. आणि एक महत्त्वाचा विषय निघतो की अरे जन्मपत्रिका जमते का, दोघांची पत्रिका जुळते का, हे आवर्जून बघितलं जातं. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये किती गुण जुळतात, गुण जुळतात की नाही जुळतात, ह्याही गोष्टींवरती एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. मग पत्रिका बघायलाच पाहिजे का, हा पहिला प्रश्न मनामध्ये येतो. कधी कधी असं असतं की दोघांचं प्रेम आहे, दोघंही जण लग्न करणारच आहेत, मग कशाला पत्रिका बघायची, मग पत्रिका बघून त्याच्यात काय फरक पडणार आहे, असाही विचार असतो. नाही तर मग एखाद्या ठिकाणी पत्रिका बघितली सुद्धा जाते आणि पत्रिका बघितल्यानंतर ज्योतिषी सांगतो की नाही नाही तुमची पत्रिका जुळत नाही आहे, तुम्ही लग्न करू नका. मग अशा परिस्थितीमध्ये मग काय विवाह करायचा नाही का, त्यांनी थांबायचं का, अशाही गोष्टी प्रश्नचिन्हामध्ये येतात. आणि त्याच्यानंतर सर्रास लोक असं सुद्धा म्हणतात, अरे आमची कुठे पत्रिका बघून लग्न झाली आहेत, आमचं व्यवस्थित जमतंय ना. पण हे तुमचं मत आहे, तुमच्याकडे दोघांची वेगवेगळी मतं घेतली तर कदाचित याच्यामध्ये वेगळा आभास निर्माण होऊ शकतो. मग या सगळ्या गोष्टींमध्ये आपण ह्या विषयावरती चर्चा करायला पाहिजे की खरंच जन्मपत्रिका बघणं आवश्यक आहे का. आता जन्मपत्रिका का बघितली पाहिजे याच्या पाठीमागचं कारण जर तुम्हाला माहिती पडलं तर मी निश्चितपणे सांगतो की याच्यापुढे कुठलेही लग्न जमवताना किंवा तुमच्या घरातलं लग्न करताना, लग्न कार्य करत असताना तुम्ही 100% पत्रिका बघितल्याशिवाय पुढे जाणार नाही. आता लग्न हा दोघांच्या आयुष्यामधला खूप सुंदर असा प्रसंग आहे. मानवी जीवनामधला तो सर्वात मोठा संस्कार आहे. आपल्याकडे 16 संस्कार केले जातात, त्याच्यामध्ये 16वा संस्कार हा अंतिम संस्कार होतो आणि त्याच्या अगोदर 15वा संस्कार हा विवाह असतो. तर विवाह हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे की आपल्यामध्ये संस्कार मानला जातो. आणि विवाह जर तुमचा व्यवस्थित पार पडला, तुम्हाला लाईफ पार्टनर म्हणजे तुमच्या जीवनसाथी जर तुम्हाला अगदी योग्य असा लाभला तर निश्चितपणे पुढचं जीवन तुमचं आनंदी होतं आणि मग संसार तुमचा पूर्णपणे फलद्रूप होतो, सगळ्या तुमच्या कार्यामध्ये यश मिळतं. आणि त्याच्यामध्ये जर काही बिघाड झाला तर जी परिस्थिती समोर असते ती आपण सुद्धा समाजामध्ये बघतो. आणि मग त्याच्या वेळेला असं होतं की अरे आता 21व्या शतकामधले आपण माणसं आणि आपण या पत्रिका वगैरे या विषयात अडकायचं का, पण त्याचं शास्त्र नक्की समजून घ्या आणि मग ठरवा की पत्रिका बघायची की नाही.
आता या दोघांचं ज्यावेळेला गुणमिलन बघण्याकरता आपण पत्रिका उघडतो त्याच्या वेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट येते की त्याच्यामध्ये नाडी, दुसरी महत्त्वाची गोष्ट येते त्याच्यामध्ये योनी आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट असते त्याच्यामध्ये गण. याच्या व्यतिरिक्त चौथं असतं त्यांचं भुकूट, मग असतं त्यांचं ताराबळ. आणि या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे प्रत्येक गोष्टीला मार्क दिलेले असतात, प्रत्येक गोष्टीला गुण दिलेले असतात. आता पंचांगामध्ये लिहिलेलं असतं की किमान 16.5 गुण तरी यायला पाहिजेत, किंबहुना त्यांच्या दोघांमध्ये षडाष्टक योग नाही असला पाहिजे, म्हणजे की एकमेकापासून राशी 6वी किंवा 8वी नसायला पाहिजे. मग प्रत्येक राशींचं एकमेकाशी षडाष्टक असतं आणि त्या षडाष्टकामधल्या राशी एकमेकांशी जुळत नाही. मग षडाष्टकसुद्धा दोन प्रकारचं असतं, एक मृत्यू षडाष्टक असतं आणि एक म्हणजे की प्रीती षडाष्टक असतं. नक्की कुठलं षडाष्टक आहे ते सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे आणि मगच करा किंवा करू नका, पुढे जा किंवा जाऊ नका याबाबत विचार करायला पाहिजे. आता विवाह होऊन गेल्याच्या नंतर ज्यावेळेला विवाह संपन्न होत असतो त्याच्या वेळेला मुलीचे वडील पूर्णपणे कन्यादान करतात आणि कन्यादानाचा संकल्पच आहे की मा कन्या प्रजा उत्पादनार्थ, म्हणजे माझी मुलगी ही मी तुला प्रजा उत्पादन करण्याकरता, एक चांगला माणूस, एक सुसंस्कृत माणूस घडवण्याकरता आणि मनुष्य जाती वाढवण्याकरता माझी मुलगी मी तुला देत आहे आणि ह्या मुलीचा तू स्वीकार कर, ही दानामध्ये तुला देत आहे, हिचा तू स्वीकार कर आणि स्वीकार करून हिचा पूर्णपणे उपभोग घे आणि हिच्यापासून एक चांगला मानव जन्माला घाल. इतका पवित्र तो संस्कार आहे, इतका पवित्र त्याच्यामध्ये पूर्णपणे ते दान आहे की ज्याच्यामध्ये कन्यादान केलं जातं. आणि मग अशी दानामध्ये प्राप्त झालेली मुलगी ज्यावेळेला आपण करून घेतो, म्हणजे थोडक्यामध्ये पुढे जाऊन तिच्यापासून एक चांगला मनुष्य निर्माण होणार आहे, म्हणजे ते दोघं प्रणयाने शरीरांनी एकमेकाबरोबर येणार आहेत. मग त्यावेळेला त्यांची शरीर प्रकृती कशी आहे, ती एकमेकांना लाभदायक तर आहे ना, याचा अभ्यास पूर्णपणे पत्रिकेवरनं केला जातो आणि तो नाडीवरनं केला जातो. म्हणून म्हणतात की या दोघांची नाडी जी आहे ती नाडी पूर्णपणे एकमेकाला मॅच असायला पाहिजे, म्हणजे एक नाडी यायला नाही पाहिजे, त्या दोन्ही वेगवेगळ्या असतील. तीन प्रकारच्या नाड्या त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामध्ये अंत्यनाडी असते, त्याच्यामध्ये आद्यनाडी असते आणि त्याच्यामध्ये मध्यनाडी असते. तर ती एक नाडी नसायला पाहिजे, दोघांची नाडी ही भिन्न असायला पाहिजे. दुसरं म्हणजे तीन प्रकारचे गण असतात, मनुष्यगण असतो, देवगण असतो, राक्षसगण असतो. या गणांवरती सुद्धा त्यांचे स्वभाव असतात. आज तिथे गेल्यानंतर मानसिकता दोघांची पूर्णपणे एकत्र असायला पाहिजे. वेळेला दोन पावलं एखाद्याने मागे यायला पाहिजे, एखाद्याने एखाद्या प्रसंगामध्ये दोन पावलं पुढे जाऊन दुसऱ्याचा हात धरून त्याला प्रगतिशील करायला पाहिजे, त्याला पुढे आणायला पाहिजे. मग ही त्या विचारांची त्यांच्या दोघांची वैचारिक बैठक, त्यांच्या